पाटील
मनोज जरांगे यांचं आझाद मैदानामध्ये जे आंदोलन सुरू आहे, या आंदोलनाचा आज चौथा दिवस आहे. मनोज जरांगेंनी आजपासून पाणी सोडलेलं आहे.
सर्वांनी एकदा दादासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे.
आंदोलनाची तीव्रता वाढत जाण्याची शक्यता आहे आणि आता या आंदोलनस्थळी मंडपाचं बांधकाम सुरू झालेलं आहे.
सर्वांनी वरती हात करायचे. एक मराठा,
या आंदोलकांना बसण्यासाठी, पावसात त्यांना निवारा करण्यासाठी इथं मजबूत अशा मंडपाचं काम सुरू झालेलं आहे.
एक मराठा.
आता हा मंडप का बांधण्यात येतोय, तर इथं पाऊस येत होता.
आणि गंगापूरचा शाहीर आला, शाहीर थाटात खरोखर शाहीर.
या पावसामुळं या पावसामुळे आंदोलकांना इथं बसल्या जात नव्हतं, त्यामुळं त्यामुळं इथं खाली खडी टाकण्यात आलेली आहे आणि या खडीमुळं त्यांना इथं जाता येत नव्हतं, बसता येत नव्हतं. आणि आता सध्या आता सध्या इथं हे मंडपाचं बांधकाम सुरू आहे आणि याच मंडपाच्या खाली आता हे सगळे मराठा आंदोलक बसणार आहेत. इथं त्यांचं आंदोलन चालणार आहे आणि मुंबईतला मराठा आंदोलकांचा मुक्काम वाढण्याची शक्यता आहे, कारण गेल्या चार दिवसांपासून इथं वेगवेगळ्या अडचणी येत होत्या.
अरे संभाजीनगरचा शाहीर आला, शाहीर थाटात, खरोखर शाहीर थाटात, खरोखर शाहीर थाटात.
वेगवेगळ्या माध्यमातून या सगळ्या आंदोलकांचं इथं जे उपोषण सुरू होतं, जे आंदोलन सुरू होतं, ते आंदोलन आता पुढे आणखी काही दिवस वाढण्याची शक्यता आहे.
शिवरायांचा घातक वाडा.
इथं जर आपण आतापर्यंत पाहिलं तर सरकारकडून कुठलीही विशेष चर्चेसाठी प्रयत्न झालेले दिसत नाहीयेत आणि या प्रयत्नांमुळे, या परिस्थितीमुळं इथं या मराठा आंदोलकांची जी तीव्रता होती, जो रोष होता, तो कुठेतरी आणखी वाढतोय.
अरे माझ्या शंभूराजांचा घातक वाडा. अरे संघर्ष होता मनोजदादा जरांगे पाटलांचा घातक वाडा. हे माझ्या
आता हे मंडप बांधण्याचं जे काम सुरू आहे ते या परिस्थितीमध्ये सुरू आहे, कारण पाऊस होता, पावसामुळे आंदोलकांना इथं बसता येत नव्हतं आणि या आंदोलकांना आता इथं मुक्काम त्यांचा वाढणार आहे आणि त्यासाठी सगळी व्यवस्था सुरू आहे.
अरे मंडळी,
चौथ्या दिवसापर्यंत आतापर्यंत काय घडामोडी झाल्या, तर ज्या पद्धतीनं सरकारचे काही प्रतिनिधी येणं अपेक्षित होतं इथं, तर ते प्रतिनिधी इथं आतापर्यंत आलेले नाहीये.
आमचे दादा युवा शिवशाहीर अरविंद दादा भोगले हे आपल्या समोर संगीत सादर करतील.
इथं आलेलं कोण आहे, तर न्यायमूर्ती संदीप शिंदे यांची जी समिती होती त्या समितीच्या माध्यमातून न्यायमूर्ती संदीप शिंदे, निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे इथं आलेले होते आणि तेच या आंदोलनाच्या ठिकाणी इथं येऊन मनोज जरांगे यांची त्यांनी चर्चा केली होती आणि या सगळ्या माध्यमातून या सगळ्या माध्यमातून त्यांनी सरकारची जी बाजू होती, कुठेतरी ज्या समितीनं केलेल्या कामांचा विषय होता तो सगळा विषय आता इथे या आंदोलकांनी मनोज जरांगे यांच्या माध्यमातून त्या समितीपर्यंत पोहोचवला.
अरे आवाज कोणाचा? आवाज मर्द मराठ्याचा. मराठ्याची मुंबई आहे. मुंबई कोणाच्या बापाची नाही, मुंबई मराठ्याची आहे.
समितीने आणखी वेळ मागितलेला आहे, पण वेळ देण्यासाठी मनोज जरांगे तयार नाहीयेत, त्यामुळं हा मुक्काम वाढू शकतो आणि पुढचे आणखी काही दिवस मराठा आंदोलकांना इथं थांबावं लागू शकतं.
मुंबईत मराठा आला आणि आरक्षण घेऊन जाणार. मनोज पाटील जरांगे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
गेल्या दोन वर्षापासून मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचा हा सगळा लढा सुरू आहे आणि या लढ्याच्या माध्यमातून मराठा आरक्षणाची मागणी होते.
आवाज आवाज मराठ्याचा आहे.
ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण द्यावं अशी सगळी मागणी आहे आणि मराठा आरक्षणाला कुठेतरी सरकारकडून अजूनही स्पष्ट असे त्या ठिकाणी निर्णय होतील असं काही चित्र दिसत नाहीये.
आई जिजाऊ वंदन माझे तुझ्या चरणाला,
आणि या सगळ्या परिस्थितीला कारणीभूत या सगळ्या परिस्थितीला कारणीभूत कोण आहे तर हे सुद्धा आता मराठा आंदोलकांनी ठरवायला सुरुवात केलेली आहे. सरकारला मराठा आंदोलक दोष देत आहेत आणि याच सरकारनं आम्हाला आरक्षण दिलं नाही, त्यामुळे आता आरक्षणाची ही जी मागणी आहे ही मागणी अशी तीव्रपणे सुरू राहणार आहे.
आई जिजाऊ वंदन माझे तुझ्या चरणाला,
मुंबईमध्ये आम्ही मुंबईमध्ये आम्ही इथंच थांबणार आहोत आणि मुंबईच्या माध्यमातून मुंबईच्या माध्यमातून मुंबईतल्या या आंदोलनाच्या माध्यमातून, आझाद मैदानाच्या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही हे सगळं आंदोलन सुरू ठेवणार आहोत असं हे आंदोलक म्हणतायत.
तुझ्यात कोटी वीर शिवाजी आले जन्माला,
आता मागच्या दोन वर्षांपासून हे सगळं जे आंदोलन सुरू होतं तो आता निर्णायक टप्प्यावर येऊन ठेपलेला आहे आणि हा टप्पा जो आता असणार आहे हा महत्वाचा असणार आहे, कारण याच्या आधी मनोज जरांगे नवी मुंबईपर्यंत आले होते आणि नवी मुंबईमध्ये नवी मुंबईमधून ते परत गेलेले होते, पण आता मुंबईपर्यंत हे सगळे आंदोलक पोहोचलेले आहेत.
शिवछत्रपतींची कीर्ती शिवछत्रपतींची कीर्ती गावोरी घराती माझे
चौथा दिवस आहे, उपोषण सुरू आहे आणि उपोषणात मनोज जरांगे यांनी आज पाणी सुद्धा सोडलेलं आहे.
शाही चालली बघा चतुर्वात.
मनोज जरांगे यांच्या या उपोषणाच्या माध्यमातून आता मनोज जरांगे यांच्या उपोषणाच्या माध्यमातून सरकारला आवाहन करण्यात आलेलं आहे की आता इथून पुढे जी चर्चा होईल ती फक्त आरक्षणाच्या मुद्द्यावर होईल, कारण आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही इथून वापस जाणार नाही होत असे आंदोलकांचं म्हणणं आहे. मराठवाड्यातल्या वेगवेगळ्या भागातून, महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून हे सगळे आंदोलक इथं आलेले आहेत आणि या आंदोलकांसाठी आता इथं समोर सुद्धा तयारी करण्यात आलेली आहे. आधी इथं फक्त स्टेज पुरतं जे आहे आधी स्टेज पुरतं फक्त इथं व्यवस्था करण्यात आलेली होती. या स्टेजसाठी या स्टेजसाठी जे पाऊस आहे इथं शेड तयार करण्यात आलेला होता, पण आता आता इथं या आंदोलकांसाठी सुद्धा शेड असणार आहे.
गेली दोन वर्ष झाले मराठ्यांनी आरक्षणाचं रणयुद्ध पुकारलेलं आहे आणि या अंतिम चरणाच्या लढाईचे तुम्हाला आम्हाला साक्षीदार व्हायचं आहे.
त्यामुळं हे जे शेड आहे हे या पावसापासून आंदोलकांचं संरक्षण करणार आहे आणि आंदोलकांचा इथला मुक्काम जो आहे तो मुक्काम इथं वाढू शकतोय.
म्हणून मोठ्या संख्येने महाराष्ट्रातून मराठा या ठिकाणी आलेला आहे.
आणि याच याच पार्श्वभूमीवर इथं आता ही मोठी तयारी सुरू आहे.
म्हणून एक गीत सादर करतो.
खाली खडी टाकण्यात आलेली आहे, बाजूला बीएमसी कडून कॅम्प लावण्यात आलेले आहे, हेल्थ कॅम्प.
या वाऱ्याला घाबरणारी जात आमची नाही.
त्यानंतर आता इथं हे मंडप सुद्धा तयार करण्यात येतोय. हा मंडप जर आपण पाहिला तर हा एक मजबूत मंडप असा आहे, त्यामुळं पुढचे बरेच दिवस हे सगळं इथं चालू शकतं, पुढचे बरेच दिवस हे आंदोलन सुरू राहू शकतं अशी शक्यता आहे. कारण दोन्हीकडून जर आपण पाहिलं सध्या तर डेड एंडला हा सगळा मुद्दा आलेला आहे. आंदोलक सुद्धा एका बाजूला त्यांच्या मागणीवरती अडून आहे, आंदोलक सुद्धा आक्रमक आहेत आणि दुसरीकडे सरकारकडून सुद्धा कुठलीही सक्रिय सकारात्मक अशा प्रतिक्रिया येताना दिसत नाहीयेत. महाराष्ट्रभरातले लोक इथं आलेले आहेत, या लोकांना बसण्याची व्यवस्था नव्हती. पहिला दिवस जो होता तो फार या आंदोलकांसाठी अडचणीचा ठरला, कारण जेवण नव्हतं, दुसऱ्या बाजूला पाऊस सुरू होता आणि या पावसामुळे या पावसामुळे इथं आंदोलकांना बसता येत नव्हतं. आणि आता अखेर हे आंदोलक या मंडपात बसणार आहेत. या खाली इथे खडी सुद्धा टाकण्यात आलेली आहे, खाली इथे खडी सुद्धा टाकण्यात आलेली आहे आणि त्यामुळं हे आंदोलक आता इथं पुढचे काही दिवस जास्त थांबणार आहे असं दिसतंय.
आवाज मराठ्याचा आहे आणि मराठ्याचा आवाज कसा असला पाहिजे?
बरेच आंदोलक आहेत, बरेच इथं लोक आलेले आहेत.
मुख्यमंत्र्याची झोप सुद्धा होणार नाही पाहिजे.
दादा कुठून आलेत तुम्ही?
कुठून आलेत? अहो, आलेत कुठून ते तर सांगा.
मी इथला डोंबिवली डोंबिवलीहून.
हा, बर, तुम्ही जालन्यावरून.
आम्ही जालन्याहून, भोकरदन तालुका.
जालना जिल्हा भोकरदन तालुका,
कुठून आले? कुठून आले म्हणलं?
जालना जिल्हा भोकरदन तालुका जानीफळ गाव आहे.
बर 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 कशाला आल्या?
आरक्षण घ्यायचं ना,
कसं नाही जायचं वापस?
वापस जायचंच नाही आता दिल्याशिवाय. ते सरकार असं चाटा मारत ना, चाटा मारते देत नाही.
बर बर हा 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 इथं आता चार दिवस झाले मनोज जरांगे यांचं उपोषण सुरू आहे. त्यांची मागणी आहे की आम्हाला आता आरक्षण पाहिजे आणि त्याच्याशिवाय वापस जात नाही. तर काय किती दिवस थांबायचं अजून?
आता जवळ देत नाही तर इथं थांबायचं.
मग जेवण, पाणी, पाऊस कसं?
गावाकून आणून मग काय करा आता?
हा,
हे गावाकून येऊ राहिलं तसं खाऊच कसं तरी, पण आरक्षण घ्यायचं करत जायचं.
बर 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 पण मग आता पाऊस चालू आहे, इथं मंडपाचं काम चाललं, आता थांबायची सोय झाली समजा.
हो झालं म्हणलं. आता ते आपले दादा आपल्यासाठी एवढे येऊ राहिले, त्याची काळजी आहे ना या सरकारला. सरकार का झोपी गेलं का?
बर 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 तुमचं वय किती आहे?
सत्तर.
याच्या आधी आले होते का मुंबईला?
हा, मागच्या वर्षी बी आलो होतो ना, मग
कशाला? आंदोलनाला? तिथं नवी मुंबईत बी आले होते तुम्ही?
इथं बी आलो होतो आम्ही मागच्या वर्षी बी. दोन वर्षापासून हे सरकार असंच चाटा मारतय. ते दादाची तब्येत किती हे झाली, त्याची कोण जिम्मेदारी घेणे? सरकारनं दखल घ्यायला पाहिजे.
आज पाणी बी सोडलं त्यांनी. मनोज जरांगेने आता पाणी नाही पिणार म्हणते आता.
हो ना, पाणी पित नाही म्हणल्यावर मग या सरकारला कधी काळजी घ्यायला पाहिजे सरकारनं. दादाची तर तब्येत हे झाली, मराठा गपचीत राहील का? आपण कशाला जायचं?
आता तुम्ही आले कधी इथं?
आम्हाला सहावा दिवस आहे.
सहावा दिवस आहे.
हा,
बर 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 म्हणजे आधी तयारीत होत्या तुम्ही.
आधीच आम्ही आधीपासून.
पण आता ह्या वयात एवढी धडपड कशाला चालली?
मग आता आमचं झालं गेलं बाबा, पण या नातवायसाठी नाही द्या. या नातवायला एवढे शिक्षण झाले, खर्च लागतो त्याला, नोकऱ्या नाही, काय करतील?
बर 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 पण आता मनोज जरांगे यांची तब्येत खराब होत चालली. हे पोरं आता सगळे आक्रमक होत चाललेले दिसते इथले.
आता जायचंच नाही, अजून मायला बोलू गावाकडून.
अजून येणार आहे?
हा, अजून बोलून घेऊ, इथंच जायचं.
पण आता इथले जाम झाले ना रस्ते सगळे.
हो झाले जाम, मग हो झाले जाम. मग सरकारला कळत नाही का? सरकारनं द्यायला पाहिजे ना आरक्षण.
ते म्हणते आम्ही देणार नाही म्हणते ओबीसीतून.
देणार नाही ते. सगळ्या बाया यायचं चक बंद करून टाकायचं.
बर बर
सगळ्या बाया बलवाच्या गावगावच्या ह्या पण इथंच राहायच्या, इथंच राहायचं.
इथंच राहायचं, खाणं पिणं इथंच सगळं मुक्काम.
सट लगे सारं काही येऊ आला पाऊस येऊ का काही हो, पण
आणि तिकडं शेताकडे कोण पाहायचं मग?
शेत तरी काय उली उली शेत येतात आहे घरचे थोडे थोडे पाती.
किती के शेती?
शेती किती घ्या, एकर एकर दोन दोन एकर
बर बर पोरं किती आहे तुम्हाला?
दोन.
काय करते?
एक शेतीत एक कंपनीत आहे.
एक कंपनी दे नातू
हा, नातू नातायला काय करू राहिले शिक्षण काय जे प- नातायला तर नातायसाठी चाललं ना मग नातायचं भलं व्हा म्हणून.
बर बर. आता मी चार दिवसापासून पाहतो इथं. पहिल्या दिवशी सगळे पोरं पोरं होते, पुरुष होते. आता बायका, महिला, तुम्ही तुमच्यासारख्या म्हाताऱ्या वाढत चालल्या आता.
सगळे आता अजून बोलून घेऊ का, कोण जायचंच नाही, कोणाच जायचं नाही, आरक्षण घ्यायचं.
हा
आणि आपल्या दादाची दखल घ्यायला पाहिजे सरकारनं. दादाची तब्येत, आपण एक दिवस उपाशी राहू शकत नाही.
हा हा हा
ते आज तीन दिवस झाले दादा उपाशी.
काय म्हणते आजी, जायचं नाही म्हणते आरक्षण घेतल्याशिवाय परत? तुम्ही कुठून आल्या?
आम्ही तिथूनच आलो आजी, आम्ही एकाच गावचे आहे.
बर.
ठाम निर्णय घेतला आम्ही, आरक्षण भेटल्याशिवाय जायचंच नाही.
हा,
आजन मैदानावर आजन मैदानावर झोपड्या बांधायच्या, राव रावठ्या टाकायच्या.
झोपड्या बांधायची इथं.
जेव्हा आरक्षण घ्यायचं तेव्हाच घरी जायचं, जायचंच नाही घरी. आमचं आता गावाकडून महिला मंडळ येणार आहे उद्या, उपोषण उपोषण करणे आम्हाला उद्या.
तुम्ही उपोषण करणार आहे?
इकडं आजन मैदानावर भरपूर महिला बोलवायच्या मराठवाड्यातल्या, आणि इकडं सगळ्या महिला उपोषणाला लावायच्या.
तुमचं काय वय?
मग आपलं वय पासष्ट.
पण मग आता या वयात झापन का उपोषण?
हा,
हा,
माग केलं आम्ही आम्ही माग केलं आम्ही चिंचोली फाट्यावर पाच दिवस उपोषण केलं.
जापन
पाच दिवस उपाशी होत्या.
हा, दादांना सोडलं तेव्हा आम्ही सोडलं. त्याच्यानंतर घरी गेलो आम्ही, घरी नाही गेलो आम्ही, तिथंच राहिलो. ते बी सडकावर मेन रोडवर होतो आम्ही, जवळ नव्हतो.
पण काय आता सरकार आर तुमची धडपड चालली एवढी, पण ऐकन का सरकार?
ऐकणंच पडेल सरकारला. सरकारला अस्सी नव्वद वर्ष झालो आपण मतदान देतो सरकारला, आणि सरकार आता या बारीला आपलं ऐकत नाही का? मग ऐकायला पाहिजे, नाही तर मग राहायचं नसेल सरकारला. हा, या बारीला सरकारला द्यायलाच पाहिजे ना. आता अजून सरकारला आपण याला मतदान दिलं, देऊन आपण याला मोठा करू पुन्हा. स- सरकारनं जर आता आपलं ऐकलं तर, हा ऐकलं तर मोठं करू सरकारला पुन्हा, आणि नाही ऐकलं तर सरकार वाया जाईल.
ऐकलं तर काय? बर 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 बर. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, काय सांगशान त्यांना?
त्यांना हे सांगू राहिलो आम्ही की द्या मतदान, या आम्हाला आरक्षण द्या, तेव्हा आम्ही घरी जाऊ.
आल्या कसं तुम्ही इथं?
आम्ही गाडी करून आलो. गाडी गाडी आमच्या गावच्या दोन गाड्या होत्या, दोन दोन गाड्या भरून आल्या.
गाडी करून आले. बर बर. किती जणी आता तुम्ही? दो, दोन गाड्या भरून आल्या.
आता आम्ही आमची एक गाडी घरी गेली, स्वयंपाक घेऊन आली, आज भाकरी आणल्या. आमचे मराठी इटा अन्न पाण्याला निपुरच येऊ देणार नाही. आम्ही जवळ राहू तवर अन्न पाणी घरून पुरवणार आहे आम्हाला.
मग आता तिकडे जे लोक आहे समजा गावाकडे गणपतीला महालक्ष्मीला थांबलेले, ते बी येतील म्हणू लागले.
ते बी येणार आहे, महिला येणार आहे सगळ्या. पाटलाची कदर देखून नाही राहिली, अन्न घेत नाही, पाणी घेत नाही. आम्हाला पाटलाकडे गेलं की कदर देखवत नाही, डोळे भरून येते. आपल्या कसं गणगोत आहे त्याच्या उली उली लेकरं बाळा सोडून साऱ्या मराठ्यासाठी त्यांना त्याग घेतला, आरक्षण मागू राहिले. सरकारला कदर कशी काय येत नाही? आज सरकार आहे का कोण आहे?
हा, या सरकारनं काल परवा निर्णय घ्यायला पाहिजे होता. आज पाच दिवस झाले पाण्याचा घोट नाही. हा, आज जर जरांगे पाटलाचं काही करता काही झालं तर याला जिम्मेदार फक्त सरकार.
असं म्हणता तुम्ही?
एका रोजात नोटा बदलायला लावले.
काय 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 म्हणलं?
मोदी साहेबांनी एका रोजात नोटा बदलायला लावले, हे केलं ना. आता का होऊन देत नाही?
बर,
आता कसा विचार होत नाही? सरकार का झोपी गेलं का आता?
आरक्षण का देता येत नाही?
नोटा बदलल्या एका दिवसात, पण आरक्षण नाही देत.
आरक्षण काऊन देत नाही? नोटा कशा बदलल्या एका दिवसात? हा, आता आरक्षण एका दिवसात द्या म्हणा. इतके दिवस कशाला लावून राहिले? आरक्षण देऊन टाका, पाटला लिटून सुट्टी द्या.
असं आहे, परिस्थिती जरा जरा चिघळत चाललेली आहे. त्यांचा उपोषणाचा चौथा दिवस आहे आज. त्यांनी पाणी बंद केलेलं आहे, तीन दिवसापासून अन्न बंद होतं. त्यामुळे आता हे सगळे जे त्यांचे समर्थक इथं आलेले आहेत, या आंदोलनात सहभागी व्हायला जे लोक आलेले आहेत त्यांची संख्या वाढत चाललेली आहे, त्यांच्यातला राग वाढत चाललेला आहे आणि हा राग सरकारला सुद्धा आता सहन करावा लागू शकतो. इथं सरकारचं कोणी आलं नाही अजून, मंत्री वगैरे यायला पाहिजे होतं त्यांनी.
नाही कोणी. मग इथं यायला पाहिजे होतं, त्यांना सांगायला पाहिजे होतं तुम्हाला आरक्षण देतो का नाही देत, कसं देतो, काय देतो. आम्ही मराठी आणि कुणबी, कुणबी आलं का मराठी आलं की का एकच आहे ना, कुणबी आणि मराठी. मग त्याला कशाची अडचण येऊ राहिली? त्यांना आम्हाला आरक्षण द्यायला पाहिजे.
तर मागणी एकच आहे, मराठा आरक्षण हवंय ओबीसी मधून आणि या आरक्षणासाठी हा सगळा संघर्ष सुरू आहे. पुढचे अनेक दिवस थांबायची तयारी आहे. चटणी भाकरी बांधून आणलेल्या आहेत, समोर आता मंडप चालू आहे, वरतून पाऊस आला तरी आता चिंता नसणार आहे. आणि याच दृष्टीनं हा मराठा बांधवांचा मुक्काम इथला वाढण्याचं हे सगळं चित्र दिसतंय, ही सगळी शक्यता दिसतेय. त्यामुळे आता सरकारकडून या सगळ्या लोकांची कोण दखल घेणार, या बांधवांना भेटायला कोण येणार, यांच्याशी चर्चा कोण करणार? दोन्ही बाजूंनी सकारात्मक प्रतिक्रिया येणं अपेक्षित आहे, पण तसं अजूनही दिसत नाहीये. त्यामुळं पुढचा दिवस महत्वाचा असणार आहे. आज सोमवारचा दिवस होता. सीएसटीच्या आझाद मैदानाच्या आजूबाजूचा हा सगळा परिसर आहे, आजूबाजूला सगळी महत्वाची कार्यालय आहेत, रेल्वेचं इथं सगळं हे महत्वाचं केंद्र आहे. त्यामुळं हा सगळा परिसर ठप्प असणं हे देशाला सुद्धा या गोष्टीची दखल घ्यावी लागू शकते. राष्ट्रीय पातळीवर हा मुद्दा चर्चेत येऊ शकतो. त्यामुळे आता पुढचा उद्याचा दिवस, मंगळवारचा बुधवारचा दिवस काय होणार, परवानगी मिळणार का? कोर्टामध्ये या सगळ्या प्रकरणावर सुनावणी सुरू आहे. कोर्ट नेमकं सरकारला झापणार की आंदोलकांना दोषी धरणार हे पाहणं महत्वाचं असेल. या सगळ्या अपडेट, या सगळ्या लोकांच्या प्रतिक्रिया या तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. त्यासाठी तुम्ही लोकमतला सबस्क्राईब करून ठेवा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका आणि पाहत रहा लोकमत. आदित्य जाधव सोबत सुधीर काकडे, आझाद मैदान, मुंबई.